लई तथा वित्त व नियोजन मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम दोन हजार तेराच्या कलम तीनशे चौऱ्याण्णव अन्वये वस्तू व सेवा कर संस्था जी एस टी एन यांचा सन दोन हजार तेवीस चोवीसचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल.
माहिती तंत्रज्ञान मंत्री. माहिती तंत्रज्ञान मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग अधिनियम दोन हजार चारच्या कलम अठरा व एकोणीस अन्वये राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग यांचा सन दोन हजार बावीस तेवीसचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. मी तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी आता सभागृह काय तहकूब केला जाणार नाही. जागेवर बसा, दोघांनी जागेवर बसा.
लक्षवेधी सूचना.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.